Shri Swami Samarth. नमस्कार मुलांनो, आज आपण बोलत आहोत मेष राशीच्या नोव्हेंबर महिन्याच्या मासिक राशीफलाबद्दल. हा महिना मेष राशीवाल्यांसाठी कसा राहील याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. नोव्हेंबरमध्ये चार मोठे गोचर होणार आहेत. एक, सूर्य सोळा नोव्हेंबरला वृश्चिक राशीत प्रवेश करणार. दोन, बुधाचा दोनदा राशी परिवर्तन, नऊ नोव्हेंबरला वृश्चिक राशीत वक्री होणार, नंतर तेवीस नोव्हेंबरला तुला राशीत वक्री अवस्थेतच जाणार. तीन, शुक्र दोन नोव्हेंबरला तुला राशीत प्रवेश करणार. चार, शनी अठ्ठावीस नोव्हेंबरला मार्गी होणार. आता या गोचरांचा मेष राशीवर काय परिणाम होईल हे पाहूया. आरोग्य, हेल्थ. मंगळ आपल्या स्वराशीत आहे, पण बुधाबरोबर युती केली आहे. त्यामुळे एक ते सतरा नोव्हेंबर दरम्यान कोणीतरी अप्रत्यक्षपणे तुम्हाला चिडवण्याचा, रागवण्याचा प्रयत्न करू शकते. एखाद्या व्यक्तीचा अचानक कटू व्यवहार तुम्हाला राग आणू शकतो. कोणी मुद्दाम भांडण काढेल, कारण मंगळ बुधयुती आहे. या काळात सरकारी कार्यालय, बिल भरणे, वीज दफ्तर, रजिस्ट्रार ऑफिस, घरगुती कामांसाठी धावपळ होऊ शकते. अठरा ते तीस नोव्हेंबर मात्र आरोग्य उत्तम राहील, फिट आणि फाईन. धनस्थिती. धनभावाचा स्वामी शुक्र दोन नोव्हेंबरपर्यंत षष्ठ भावात आहे. त्यामुळे एक दोन नोव्हेंबरला खर्च जास्त, पैशावरून वाद होऊ शकतो. पण दोन नोव्हेंबरनंतर शुक्र तुला राशीत येऊन मालव्य योग बनवणार. तीन ते तीस नोव्हेंबरपर्यंत धनाच्या बाबतीत तीन मोठे लाभ होतील. एक, अचानक चांगली डील होईल. दोन, एखाद्या स्त्रीच्या सल्ल्याने फायदा होईल. तीन, जुन्या लेनदेनातून, देणे घेण्यातून पैसे परत मिळतील. म्हणजे नोव्हेंबरमध्ये पैशाचा प्रवाह खूप चांगला राहील. कौटुंबिक क्षेत्र. चतुर्थ भावात उच्चाचे गुरु बसले आहेत. कौटुंबिक समस्या सुटतील. जमीन, मालमत्ता, नूतनीकरण, शेती, पैतृक संपत्तीचे कामं मार्गी लागतील. कौटुंबिकांसोबत तीर्थयात्रा, मोठ्या गुरूंचे दर्शन होतील. चार नोव्हेंबरनंतर लग्न, साखरपुड्यासारखे मांगलिक कार्य, भावंडांचे करिअरचे प्रश्न मार्गी लागतील. माता-पिता भावंडांशी अतिशय सुंदर नाते राहील. संतती आणि विद्यार्थी. पंचम भावात केतू, स्वामी सूर्य नीचचे आहेत. एक ते सोळा नोव्हेंबर लहान मुलांना ई एन टी, पोट, फोड फुणसीची तक्रार, मोठ्या मुलांशी मतभेद, आळशीपणा, परफॉर्मन्स कमी. विद्यार्थ्यांनी गाडी काळजीपूर्वक चालवावी. पंधरा नोव्हेंबरपर्यंत अपघाताचे योग आहेत, वेग मर्यादित ठेवा. सतरा नोव्हेंबरनंतर सूर्य वृश्चिकेत गेल्यावर मुलांची कामगिरी उत्तम, कौतिक होईल. स्पोर्ट्स, आर्ट्समध्ये यश, पालकांना मुलांचा अभिमान वाटेल. मातापित्यांची इच्छा पूर्ण होईल. मित्रांसोबत पार्टी, मस्ती. नोकरी व्यवसाय. षष्ठ भावात शुक्र नीचचे आहेत, त्यामुळे एक दोन नोव्हेंबरला ऑफिसमध्ये टेन्शन, ऑर्डर हातून निघून जाईल, मित्रांची भांडण होऊ शकते. तीन नोव्हेंबरनंतर शुक्र तुला राशीत गेल्यावर नीचभंग राजयोग, नोकरी व्यवसायात खूप चांगले योग. एक, लीडरशिप मिळेल. दोन, रखडलेले काम पूर्ण होतील. तीन, फील्ड चेंज किंवा प्रमोशनचे योग. चार, तीन ते तीस नोव्हेंबर उत्तम काळ.
दाम्पत्य जीवन. एक ते सोळा नोव्हेंबर सूर्य सप्तमात नीचचे, त्यामुळे जोडीदाराला करिअर, कुटुंबाची चिंता, डोक्याचे केस, त्वचा, डोळे, रक्ताची कमजोरी, रागीट स्वभाव, छोट्या गोष्टीवरून वाद होतील. सतरा नोव्हेंबरनंतर सूर्य वृश्चिकेत गेल्यावर जोडीदाराला नवीन नोकरीचा ऑफर किंवा मोठी डील. स्थानपरिवर्तन, नदी पर्वताची रोमॅन्टिक ट्रिप. सतरा ते तीस नोव्हेंबर नाते अतिशय गोड राहील. खर्च आणि सावधानता. अष्टमात मंगळ बुध युतीमुळे वाहन, बिजली, इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर अचानक खर्च, जुन्या गुंतवणुकीत नुकसान शक्य. लाभभावात चंद्र राहू युतीमुळे आई, वडील किंवा जिवलग मित्र, मोठ्या भावाला तात्पुरती आजारी पडण्याची शक्यता. कोणालाही पैसे उसने देऊ नका. मोठ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमध्ये सावध रहा, फसवणूक होऊ शकते. व्यवसाय, फॅक्टरी, दुकान. चार नोव्हेंबरनंतर गुरूंच्या सातव्या दृष्टीमुळे ऑर्डर्सचा पाऊस पडेल. कामात प्रचंड वाढ, चांगला नफा. एकूणच नोव्हेंबरचा महिना मेष राशीसाठी हंसयोग आणि मालव्य योगामुळे एकूणच उत्तम आहे. थोडी सावधानता म्हणजे विशेषतः एक ते सोळा नोव्हेंबर ठेवली तर खूप आनंददायी महिना जाईल. चला तर मग, श्री स्वामी समर्थ. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.